निवडणूक आयोगाच्या आदेशावरून 2 वर्षात जिल्हा प्रशासनाने राबविलेल्या विविध मोहिमात तब्बल 9,54,000 मतदार वगळले आहेत. त्यांची यादी संकेतस्थळावर प्रसिद्ध केली आहे. मतदार यादीतून चुकून नावे वगळले गेले असल्यावर संबंधितांनी 1 फेब्रुवारी नंतर पुन्हा नाव नोंदणी करावी, असे आवाहन जिल्हा प्रशासनाने केले आहे. पुणे आणि जिल्ह्यांची अंतिम मतदार यादी 31 जानेवारी रोजी प्रसिद्ध करणार आहे. हे काम सध्या सुरू आहे. 2 वर्षात मतदार यादीतून वगळलेल्या मतदारांची यादी ceomaharashtra.gov.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध केली आहे. त्यात नाव असल्यास नागरिकांना हरकत घेऊन पुन्हा मतदार नोंदणी करावी लागणार आहे. नव्याने मतदार नोंदणीचे काम 1 फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. मध्यंतरी जिल्हा प्रशासनाने मतदारांच्या घेतलेल्या फेरआढाव्यात 5251 मतदार वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातून वगळले आहेत. त्याखालोखाल पिंपरीतून 4840, खडकवासल्यातून 3713, कोथरूडमधून 3516 मतदारांची नावे वगळली आहेत. अन्य मतदारसंघात 500 ते 2000 पर्यंत वगळलेल्या मतदारांची संख्या आहे.